बस-ट्रकचा भीषण अपघात, 4 ठार तर 6 जखमी. यवतमाळच्या राळेगावची घटना. लग्नाचा स्वागत समारंभ आटोपून परतताना काळाचा घाला. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या पाहुण्यांच्या उभ्या स्कूल बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेडजवळ ट्रकने जबर धडक दिली. या अपघातात 4 जण ठार झाले तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. मयतामध्ये सख्ख्या बहिणीचा समावेश आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळच्या लोहारा परिसरातील राऊत यांच्या मुलीचे लग्न खैरी येथील अनिकेत ताजने या युवकाशी पार पडले. या विवाह सोहळ्याचा स्वागत समारंभ खैरी, तालुका राळेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे या कार्यक्रमासाठी पाहुणे स्कूल बसने खैरी येथे गेले होते. पाहुणे रात्री उशिरा परतताना राळेगाव कळंब मार्गावरील वाटखेड गावाजवळ स्कूल बसचे टायर पंक्चर झाले. दुरुस्तीसाठी हे वाहन थांबल्यानंतर काही पाहुणे खाली उतरले होते तर काही पाहुणे बसमध्येच बसले होते. पंक्चर काढण्याचे काम सुरू असतानाच पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकची उभ्या स्कूल बसला जबर धडक बसली. या भीषण अपघातानंतर घटनास्थळावर उपस्थित असलेल्या लोकांनी जखमींना उपचारासाठी तत्काळ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र श्रुती गजानन भोयर वय 12 वर्ष, परी गजानन भोयर वय 10 वर्ष या दोन सख्ख्या बहिणी तर लीलाबाई पांढरे वय 55 वर्ष आणि निलेश छापेकर वय 35 वर्ष यांचा मृत्यू झाला आहे. जखमींमध्ये माया धांदे, छकुली बंदरे, सोनू काफेकर, आर्यन काफेकर, रुणाल बुरांडे, कुणाल काफेकर, शालिनी बुरांडे, निलेश काफेकर, अक्षय राऊत सर्व राहणार घोणसी, तालुका पांढरकवडा यांचा समावेश आहे. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती राळेगाव येथील स्थानिकांनी पोलिसांना दिली. सचिन दरणे, शशिकांत धुमाळ, वसीम पठाण यांनी घटनास्थळ गाठून सर्व जखमींना राळेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. या प्रकरणी ट्रक चालक गजानन नामदेव हेने राहणार आर्णी याला राळेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार रामकृष्ण जाधव हे करीत आहे.